हां, बोला सर.
बोलताय?
हां, बोलतोय.
हम्म. तुम्ही फॉर्म भरला होता
कशाचा?
एम पी एस सीचा?
अ, हो, कोण बोलतोय पण?
दादा, <clears throat> मी याच्यासाठी कॉल केलाय, तुमचे डिटेल्स वगैरे आले होते माझ्याजवळ नाही का. अं, तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय, ओके.
सर कशासाठी पण कुठून बोलताय? रात्र झाली किती.
हो हो, ऐक ऐकशाल तर असं आहे ना.
हां.
तुम्ही फॉर्म वगैरे भरला होता ना, नाही का?
हो.
मग त्याच्यामुळं तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजे का असं
कशाचा?
पेपरचं वगैरे?
हा, बॅकअप तर प्रत्येकाला लागतो पास होण्यापर्यंत.
हो, मग तेच मग, का बरं की आम्ही ना नाही का पेपर वगैरे नाही का प्रश्नपत्रिका वगैरे, तर ते आधीच देतोय.
हं, हं. हं, हं. कधी देत आहे?
असं आधी एक दिवस अगोदर.
अच्छा, अच्छा.
हा, पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही नाही का.
हां, हां.
पस्तीस ते चाळीस लाख आहे असे.
अच्छा.
हम्म. जर तुम्हाला जर जर तुम्हाला पे- जर
सर एव एवढं बजेट तर नाही सर आपलं.
हा,
हां, हां. प- पद कोणत्यासाठी सर? आम्ही तर प्रयत्न करतोय.
एम पी एस सीचे तुम्ही आता फॉर्म भरले होते ना, ओके.
हां, हां.
आता तुमची एक्झाम वगैरे.
हो.
हा, तर आता तुमचे दो दोन पेपर राहणार आहे, ओके.
हो.
हा, मग ते दोघ आधी पहिल्या पेपरला तुम्हाला आम्ही सर्व काही एक दिवस अगोदरच देऊ. हम्म?
अच्छा.
हा, मग त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम जो पेपर येणार आहे पाच पाच सहा महिन्यानंतर, ओके.
हं. हो.
त्याच्या आधी तुमचे डॉक्युमेंट वगैरे आमच्याकडे जमा करावे लागतील. तुम्ही पूर्ण वगैरे फी दिली, हम्म?
ओके. हं, हं.
मग लगेच तुमचे डॉक्युमेंट वगैरे असं तुमचे डॉक्युमेंट वगैरे परत भेटतील असं. आणि तुम्हाला एक दिवस अगोदरच पेपर भेट भेटून जाईल.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, असं आहे. मग तुम्ही इच्छुक आहात का नाही ते आम्हाला सांगा.
तर इच्छुक आहे पण सर, मग आता ते रिस्की तर काही नाही पण.
रिस्क वगैरे काय नाही, फक्त तुम्ही असं काही कोणाला सांगू वगैरे कोई काही नका असं.
हं. अच्छा.
हो.
बरं, पण मग पेपर कुठे भेटत आता? आमचं सेंटर तिकडं पुण्याकडं की नाशिकला अजून बघितलं नाही.
तुम्हाला दादा पेपर ना तुम्हाला नाही का, तुम्हाला स्वतःहून देऊ आम्ही.
हं, हं. हं. ओके.
हा, म्हणजे तुम्हाला फर्जी वगैरे वाटत असेल ना, पहिल्या पेपरला आम्हाला काही सुद्धा नकोय, ओके.
हं, हं, हं.
जोपर्यंत तुम्ही फायनल इयरला म्हणजे नाही का सर्व काही तुमचं ओके झालं, हा, तुमचं ओके झाल्यानंतर आम्हाला पैसे पाहिजे ना सर.
हं, हं. अच्छा.
हम्म.
नाही पण मग हं.
तुमचे सगळे डिटेल वगैरे आमच्या जवळ आली नाही का, सगळं सर्व आहे तुमचं नाही का.
अच्छा, मग हा डॉक्युमेंट द्यावा लागेल नाही का? हं, हं.
त्याच्यामुळे म्हटलं चला कॉल करून बघू म्हटलं काय म्हणता काय नाही. जर असेल इच्छुक तर बघा, नाही तर मग तसं काय कोर्स वगैरे काय नाही.
कोर्स. हं. नाही त्याच्या आम्ही तर प्रयत्न करतोय भरपूर.
हा हा.
नाही, फार पेपर जवळ आला तसं आजारी पडलो आम्ही टेन्शनमुळे.
अच्छा अच्छा.
हं,
बघा मग तुमची काय इच्छा काय नाही, फक्त कोणाला असं लीक वगैरे मग करू नका नाही का असं.
हं, हं, हं. अच्छा.
बघा तुमची की- काय इच्छा आहे काय नाही, मग कॉल करा. हं?
बरं सर, तुमचं नाव सांगता येईल का?
दादा, नाव नाही सांगू शकत, फक्त आहे ना, नाही का, असं समजून घ्या.
हं,
तुम्ही फक्त बोला आम्हाला काय काय नाही काय नाही, नाही का?
हं, हं.
असं मग ते डॉक्युमेंट द्यायच्या आधी तुम्ही बघा सर्व पेपर वगैरे सर्व.
आपण पहिले तर पहिले पहिले तर प्री प्री पास होणं महत्वाचं आहे ना?
हा. हा.
प्री पास होणं महत्वाचं आहे ना?
हा.
हं, हं.
मग तुम्हाला सर्व काही प्रोव्हाइड करतो ना आम्ही, नाही का? तुम्हाला सर्व काही देतो आम्ही.
ओके.
ओके.
हं, हं,
फक्त तुम्ही जोपर्यंत लागत नाही हं, तोपर्यंत आम्हाला पैसे नकोय.
हं. ओके.
आता हा पेपर आहे ना, ह्या पेपराचा तुम्हाला सर्व काही एक दिवस अगोदरच देऊ. हं? त्याच्यानंतर जो सेक म्हणजे मेन्सचा पेपर येणार ना, नाही का?
हं. बरं, मी काय म्हणतोय, तुम्ही कोणी माझे मित्र वगैरे तर नाही ना?
बोला ना, बोला ना. मित्र नाही, नाही, मित्र वगैरे कोण नाही. नाही का?
मग आम्ही कुठून फो हं?
मित्र वगैरे कोण नाही मी दादा.
हं, हं.
आम्हाला तुमचे सर्व डिटेल्स आले त्याच्यामुळे म्हणतो.
अच्छा, आमचे डिटेल आलेस का?
हो.
बरं ठीक.
बघा तुमची काय इच्छा आहे काय नाही, मग कॉल करा आम्हाला.
हं, हं,
फक्त हे लीक नका करू कोणाला. ओके.
हं, हं.
हो, चालतं.
सर नमस्कार, मी Royal Consultancy Placement Office, Nagpur head ऑफिसमधनं बोलते. लास्ट टाइम बोलणं झालेलं होतं की M P S C group B आणि सी करिता प्रिपरेशन स्टार्ट आहे आणि आता जी दोन तारखेला एक्झाम आहे सर, त्याकरिता आम्ही क्वेश्चन की प्रोव्हाइड करते, बरोबर?
हां. हो, बरोबर.
मी तुम्हाला मीटिंगबद्दल बोलले होते.
हो हो.
तर सर, एक दहा मिनिटाचं ऑनलाईन मीटिंग आहे, व्हॉट्सअपवर कॉन कॉल होणार, तर मीटिंग कनेक्ट करू शकता का?
अं, नाही नाही मॅडम, आणि मला एक सांगा, तुम्ही अजून काल कोणी काल रात्री कॉल केला होता का मला? तुम्ही कोणी नऊ वाजता?
काल रात्री नाही केलेला.
हो, नऊ वाजता.
नाही सर, ऑफिसच बंद होते नऊ वाजता, कसं पॉसिबल नाही ना.
नऊ नऊ वाजून चाळीस मिनिटाला कॉल आलाय.
मॉर्निंगला?
अं, ठीक आहे, जाऊन द्या, तुम्ही नाही करेल ना?
नाही सर, मी कसं आपलं ऑफिस टाइमच असते.
लास्टला थर्टी थ्री एट नंबर आहे लास्टला.
नाही नाही सर, याच नंबरने कॉल येईल माझा, अनदर दुसऱ्या नंबरने नाही.
ते हा ते बोलत होते मला चाळीस लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला क्वेश्चन पेपर वगैरे देऊन टाकतो आदल्या दिवशी.